मंडळींनो, ह्यो व्हिडिओ बघून तुमच्या मनात नक्कीच विचार इलो असतलो की नक्की विषय काय चालू हा. तर मंडळींनो, विषय असो हा की आज आम्ही 15 ते 10 दिवसानंतर पुन्हा एकदा ग्राउंडवरती इलाव आणि क्रिकेटचा पिच करण्यासाठी आज आमका मुहूर्त भेटलो. तर मंडळींनो, येताना सगळे वस्तू वगैरे घेऊनच इल्लाव आणि इंजिन आमचा मागची 10 मिनिटं आमका काय चालू होत नव्हता. जसा इंजिन चालू झाला तसा हे बघा, ह्या दुसरा दुखणा चालू झाला. मध्ये येऊन पाईप बघताव तो पाईपाचो जॉईंटच आणूक विसरलेला हो. तर मंडळींनो, कसो बसो तो जॉईंट मारला. आमच्याकडे सायकलचे ट्यूब होते, त्यांनी पाईप बांधला आणि एकदाचा कामाक सुरुवात केला. तर मंडळींनो, प्रत्येकाच्या गावात अशी परिस्थिती नक्कीच असतात. तर बघू शकतास तुम्ही, हे बघा, हे पिच वगैरे करण्यासाठी, काम करण्यासाठी एवढे पोरगे असतात आणि खेळताना जर ग्राउंडमध्ये बघलास तर संपूर्ण ग्राउंड भरलेला असता, एक पाय ठेवूक जागा नसता. तर मंडळींनो, बऱ्यापैकी पिच वगैरे करून झाला आणि अशा प्रकारे आम्ही लेवल केला. तर लेवल केलेली ह्याका काय चांगली दिसली नाही म्हणून म्हणाक लागलो मी आता ह्याच्यावर परत गुटो फिरवते. तर मंडळींनो, सगळा बऱ्यापैकी काम झालेला होता. तर मंडळींनो, सगळा झाल्याच्या नंतर ह्या भावान ग्राउंडवरती हजेरी लावली आणि त्याच्यामुळे कॅमेऱ्यासमोर येऊक ह्यो लाजत होतो. मित्रांनो, असे पोरगे आपल्या प्रत्येकाच्या गावात 100% असतात, जे तुमका क्रिकेट खेळताना ग्राउंडवरती दिसणार नाही, पण अशी जेव्हा काही कामं असतात तेव्हा 100% त्यांनी हजेरी लावलेली असतात आणि प्रत्येक कामात हातभार लावलेलो असता. तर मंडळींनो, आमच्या गावात सुद्धा असे बरेचसे मंडळी असत जे क्रिकेट खेळत नाही पण क्रिकेट जगतात, आपल्या गावच्या टीमच्या मागे कायम खंबीरपणे उभे असतात. मंडळींनो, ह्यो विषय जो असा तो गेल्या वर्षीचो असा, त्याच्यामुळे एवढं काही विचार करीत बसा नको. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओत एवढाच. परत भेटूया पुढच्या व्हिडिओत, वेळ भेटत तेव्हा. बाय बाय, धन्यवाद.